मनमाड नगरपालिकेची धडक मोहीम, मालमत्ताधारकांचे नळ कनेक्शन करणार बंद. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकच्या मनमाडमध्ये थकबाकीदारांविरुद्ध कारवाई. मालमत्ताधारकांवर तसेच पाणीपट्टी, गाळे भाडेधारक यांना जप्तीची नोटीस बजावण्यात आली असून काही मालमत्ताधारकांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आले आहे. तसेच जे थकबाकीदार आपल्याकडील बाकी भरणार नाही त्यांचे नाव न्यूजपेपरमध्ये जाहीररित्या प्रसिद्ध करण्यात येणार असून होणाऱ्या परिणामास मालमत्ता धारक स्वतः जबाबदार राहतील असे आवाहन शहरातील ठिकठिकाणी चौकात रिक्षाद्वारे केले जात आहे. या धडक मोहिमेमध्ये सहाय्यक अध्यक्ष मनोज मगर, कर अधीक्षक पुष्पक निकम, गाळे भाडेधारक प्रमुख निलेश सपकाळे, कैलास पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, प्रशांत कुलकर्णी हे या कारवाईत सहभागी झाले आहेत. राजेंद्र धिंगाण, Awaaz N News Marathi, Manmad.
सर्व गाळेधारकांनी नोंद घ्यावी, नोंद घ्यावी. आपला मुख्याधिकारी तथा प्रशासक, मनमाड नगर परिषद मनमाड. कर भरा सहकार.